काँग्रेसनं केली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीनं उद्या गिरगाव चौपाटीवर आंदोलन केलं जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाला घेराव घालण्याचा इशारा काँग्रेसनं दिला आहे. तर गेल्या काही दिवसांच्या तुलनेमध्ये शुक्रवारी आणि शनिवारी मुंबईतील प्रदूषणाच्या पातळीमध्ये वाढ झाल्याचं समोर आलंय. मुंबईतील हवेचा निर्देशांक शनिवारी मध्यम श्रेणीमध्ये नोंदला गेलाय. शहरामध्ये हवेचा निर्देशांक एकशे सहा वर पोहोचलाय. ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा पाऊस पडत असल्यामुळे हवेच्या गुणवत्तेत सुधारणा पाहायला मिळाली होती. मात्र आता हवेचा निर्देशांक मध्यम श्रेणीपर्यंत घसरलाय.
मुंबईतल्या प्रदूषणाच्या पातळीमध्ये मागच्या दोन दिवसामध्ये वाढ झाल्याची माहिती हवामान खात्याच्या वतीनं देण्यात आलेली आहे. खरं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये हवेची पातळी जर आपण पाहिली तर ती चांगली नोंदली गेली होती. ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील पाऊस पडत होता, त्यामुळे अनेक ठिकाणची जी पातळी आहे प्रदूषणाची ती कमी होती आणि हवा चांगली नोंदवली गेली होती. आता मात्र शुक्रवारी आणि शनिवारी मुंबईतल्या प्रदूषणाच्या पातळीमध्ये वाढ झाली असल्याची माहिती आता समोर आली आहे. मुंबईतील हवेचा निर्देशांक शनिवारचा जर आपण पाहिला तर तो मध्यम श्रेणीत नोंदला गेला आहे. अनेक भागातील हवा मध्यम श्रेणीत नोंदली गेली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार शनिवारी मुंबईच्या हवेचा निर्देशांक एकशे सहा वर पोहोचला होता. दरम्यान गेल्या काही दिवसात मुंबईतील हवेच्या गुणवत्तेत सुधारणा झाली होती. अनेक भागात चांगली ते समाधानकारक हवेची स्थिती होती. पावसामुळे ही परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता पुन्हा एकदा याच्यामध्ये आता कुठेतरी प्रदूषणामध्ये वाढ झाल्याचं दिसत आहे. त्यामुळेच मागच्या काही दिवसांमध्ये एकीकडं उकाडा, दुसरीकडं हवेची पातळी देखील ढासळली. त्यामुळे आता मुंबईकरांच्या समस्यांमध्ये कुठेतरी आपल्याला वाढ झाल्याचं दिसतंय. मुंबईकरांना काळजी घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन या निमित्तानं करण्यात येत आहे. कॅमेरामन हेमंत कदम सह निलेश बुदावले, ABP Majha, मुंबई.
तर आता नेमकी आकडेवारी बघूया मुंबईतील हवेच्या निर्देशांकाबद्दल. वांद्रेमध्ये एकशे एकोणीस, अंधेरी सत्त्याण्णव, माझगाव एकशे पाच, देवनार एकशे दहा, शिवडी एकशे चाळीस, मालाड शहाण्णव, वरळी नव्याण्णव, विलेपार्ले चौऱ्याण्णव. पुढची महत्त्वाची बातमी, कल्याण आणि टिटवाळा या शहरांचा पाणीपुरवठा येत्या मंगळवारी बारा तास बंद ठेवण्याचा निर्णय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने घेतला आहे. या कालावधीमध्ये पाणीपुरवठा यंत्रणेतील देखभाल दुरुस्तीची कामं सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत केली जाणार आहेत. कल्याण शहरातील पूर्वेतील वालधुनी परिसर, कल्याण पश्चिमेतील बिर्ला महाविद्यालयाचा परिसर, उपप्रादेशिक परिवहन.